मी सुनील नाईक, निसर्गप्रेमी फाउंडेशनचा अध्यक्ष, सानपाडा. आमच्या विभागामध्ये आम्ही प्रचंड वृक्षारोपण केलेलं आहे. एकही जागा अशी शिल्लक ठेवली नाही की ज्या ठिकाणी झाड लावलं नाही. त्यामुळे आमचा संपूर्ण सानपाडा हिरवागार झालेला आहे. आणि या सगळ्या कामगिरीला आम्हाला पाठिंबा देणारे एकच व्यक्ती, ती म्हणजे विजय बाबासाहेब Sale. आज त्यांचा वाढदिवस आणि म्हणून त्यांना शुभेच्छा चिंतितांना मी विशेष म्हणून सांगतो की विजय बाबासाहेब Sale ही व्यक्ती अगदी हुन्नरी आहे. म्हणजे तळागाळातल्या प्रत्येक सुखदुःखाला ती धावत येणारी व्यक्ती आहे. आज त्या व्यक्तीने विभागामध्ये ह्या पाश्चात्य इंग्रजी शाळा ज्या आहेत त्यांनी फीवाढ करून मुलांना, पालकांना त्रस्त करून ठेवलं होतं. अगदी करोनाच्या काळामध्ये देखील लोकांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं असताना देखील फी वाढ करून त्यांनी त्यांचा जीवच जणू काही टांगणीला लावला होता. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीने आंदोलन करून ती फी माफ कशी होईल, ती फी कमी कशी होईल याच्याविषयी प्रचंड जन आंदोलन उभं केलं आणि त्यात ते विजयी झालेले आहेत. अर्थात नावाप्रमाणे त्यांचं नाव विजय असल्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये ते विजय प्राप्त करतातच करतात. आता हेच कशाला, 4-5 दिवसापूर्वी जुईनगर स्टेशन जे दिसायला एअरपोर्ट दिसतं, म्हणजे रेल्वे स्टेशन वाटत नाही, अशा स्टेशनकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्या स्टेशनची कशी वाताहत झाली हे त्यांनी तिथे वाचा फोडली, सिडकोच्या अधिकाऱ्यांना बोलवलं आणि प्रत्यक्ष दाखवलं की कसं ड्रेनेजची झाकणं उघडी आहेत, ड्रेनेज कसं गळतं आहे, पाणी कसं सांडलेलं आहे, सगळीकडे सगळी कशी घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, इवन प्लॅटफॉर्मवर पण कशी हालत खराब होते, हे सगळं त्यांनी वस्तुस्थिती तिथे मांडली आणि त्याचा पाठपुरावा केला. आज हळूहळू आमचं स्टेशन पूर्ववत रेल्वे स्टेशन न वाटता आम्हाला एअरपोर्ट वाटायला लागलेलं आहे. अशा विविध गोष्टींमध्ये त्यांनी प्रत्येक वेळी लक्ष दिलेलं आहे. समाजामध्ये समाजाची बांधिलकी ठेवून समाजाच्या प्रगतीसाठी, उत्कर्षासाठी ज्या ज्या काही सुविधा आहेत, सरकारी ज्या काही सुविधा प्राप्त होतील त्याचं त्यांनी शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि लोकांना त्याचा फायदा करून दिलेला आहे. आणि म्हणून आजच्या या विजय यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या कुटुंबियातर्फे, माझ्या निसर्गप्रेमी फाउंडेशनतर्फे, संघटनेतर्फे मी त्यांना शुभेच्छा चिंतितो आणि दीर्घायुष्य लाभण्याची परमेश्वराची प्रार्थना करतो. त्यांच्या हातून असंच विविध स्वरूपाचं सामाजिक कार्य घडत राहो आणि त्यांचं राजकीय क्षेत्र, त्यांचं राजकीय करिअर हे उंचावत जावो, त्याचा झेंडा सदैव फडकत राहो, हीच सदिच्छा व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद.